निफाड तालुक्यातील पिंपळगाव बसवंत प्रमिला लॉन्स इथं आज ज्येष्ठ नेते माननीय सरपंच भास्करराव नाना बनकर त्यांचे सर्व सहकारी आणि कार्यकर्ते यांनी राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश केल्याची भूमिका स्पष्ट करून संपूर्ण नगरपरिषदेची निवडणूक राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या अधिपत्याखाली लढण्याची भूमिका जाहीररित्या सर्व जनतेसमोर स्पष्ट केली आहे. यासाठी संपूर्ण पिंपळगाव बसवंत परिसरातून सर्व कार्यकर्ते, इच्छुक नगरसेवक, नेते यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद या बैठकीला दर्शवला. अनेक वक्त्यांनी आपले मनोगत देखील व्यक्त केले आणि भास्कर नाना बनकर यांच्या निर्णयाच्या भूमिकेला जाहीर पाठिंबा स्पष्ट केला आणि एक दिलानं आता नगर परिषदेच्या निवडणुकीच्या तयारीला लागले.
निलेशला म्हटलं, तुझा पहिला फॉर्म दाखल करायचा आहे. आणि तो रात्री 1:30 वाजता, सर, 1:30 वाजता, पाऊण वाजेपर्यंत मी होतो, पण सगळे म्हणे, नाना तुम्ही आता घरी जा. मग 1:30 वाजता पहिला फॉर्म निलेश मोरेंचा भरून आपण या निवडणुकीची फॉर्म भरण्याची सुरुवात केली. आणि ही करत असताना 8 तारीख ते आजची 12 तारीख दोन मीटिंगमध्ये मी तर नाकारच नोंदवला होता. पण मग कार्यकर्ते यायचे, माझ्याशी एकांतात बोलायचे, नाना काही करा, काहीतरी योग्य निर्णय घ्या आणि आपल्या गावाला विकास झाला पाहिजे. ज्या अपेक्षेने नगर परिषद झाली, आपण निवडूनही येऊ, सत्ता मिळेल, पण सत्ता मिळून जे तुमच्या कल्पनेतलं पिंपळगाव असेल ते जर साकारायचं असेल तर नाना आपण काहीतरी तडजोडी स्वीकारल्या पाहिजे. आणि मी बी 2-3 दिवस विचार करत होतो की जनतेने जर सत्ता सुपूर्द केली आणि मग जनतेचे प्रश्न आपण सोडू नाही शकलो आणि त्या शेवटच्या इनिंगमध्ये जर आपण तिथे कमी पडलो तर तो सगळा ठपका माझ्यावर आला असता. नाना तुम्ही आमचं ऐकलं असतं तर ही वेळ आली नसती का, हे काम झाले असते. केवळ डेव्हलपमेंट, विकास, सबका साथ सबका विकास या भूमिकेतनं माझ्या मनामध्ये 2-3 दिवस वैचारिक द्वंद्व होतं. त्यामुळे to be not to be, काय करावं काय नाही. शेवटी परत एकदा योग जुळून आला आणि एक अंतिम बैठक सुरेशदादा खोडे असतील, तानाजी ताते असतील, मी असेल, आमदार होते, गणेश बनकर होते आणि 6 लोकांमध्ये एक सहमती घडली. मी पक्षामध्ये कोणत्याही पक्षात, फक्त ज्यावेळेस काँग्रेस होती त्यावेळेस मी ऍक्टिव्ह होतो, ते वय वेगळं होतं, तो काळ वेगळा होता. कालांतराने मी अनिल अण्णाच्या सहवासात गेलो 2007ला आणि त्यावेळेस संघर्षाची ठिणगी पडली आणि आघाडीमध्ये बिघाडी झाली. त्यावेळेस माझा मुद्दा हाच होता की काँग्रेसचे 7 आलेले, काँग्रेसचा सभापती करा, एनसीपीचे 6 आले होते, तुमचा उपसभापती करू. बीजेपीत बोलणी झाली, पण तुम्ही म्हटलं होतं की काही लोकांना बाजूला ठेवलं तरच मी तुमच्यात येईल, अन्यथा मी तुमच्या पक्षात येणार नाही. मग 2 दिवसानं त्यांचा काही प्रश्न माझ्या उत्तर नाही आलं. मग हे वारं सुरू झालं. कालपासून मला सारखे फोन यायला लागले की नाना आता निर्णय घ्या. म्हटलं मी आता थोडासा दूर गेलोय, म्हटलं आता माघारी नाहीये, माझ्या बोलणे चालवले. तुम्ही ती संधी जर मला सेकंड डेला पाचारण केलं असतं तर कदाचित सर मी परेशभाई अक्षय मी तुमच्या पक्षात आलो असतो, हे सगळ्यांना विचारून आलो असतो. पण 2 दिवस यांनी काहीतरी सांगितलं, हे छातीठोकपणे सांगत होते की नानाचा प्रवेश आम्ही रोखला. मी म्हटलं चला मी काही एवढा लय मोठा नाहीये, तर चला तुम्ही यशस्वी झाले. परंतु मग त्यांच्या लक्षात आल्यानंतर काल दिवसभर 2-3 लोक सारखे संपर्कात होते, नाना आज मुंबईला यायचं उद्या. म्हटलं नाही, माझी मुंबई पिंपळगाव आहे आणि ही जनता, मतदार हा माझा राजा आहे आणि त्यांचा जो ट्रेंड मला दिसत होता. बरं, ही काही निवडणूक मी आता त्या नगर परिषद पुरता नाही निर्णय घेत. पिंपळगाव शहरामध्ये ज्या ज्या संस्था आहेत छोटू त्या त्या आपल्याला सर्वांच्या सहकार्याने आणि सन्मान, तिथं मी ते बोललो की तुम्ही एक लक्षात घ्या, मला कॅबिनेट मंत्री शिवसेनेचे माझ्याशी चर्चा करता, मला आग्रह करता, बीजेपीचे कॅबिनेट मंत्री मला आग्रह करता, तेव्हा समजून घ्या मी कोणत्या योग्यतेचा आहे. माझा आणि माझ्या कार्यकर्त्याचा सन्मान होत असेल, म्हणजे एखादा माझा कार्यकर्ता चांगल्या योग्य स्थानावर काम करत असेल तर त्याचा सन्मान झाला पाहिजे. शेवटी कुठेतरी जसं आपण प्रत्येक गोष्टीत एक तडजोड असते. उद्या आपण एखादा व्यवहार ठरवायचा तरी आपली तडजोडीची मिटिंग असते, एखादा वाद झाला तरी तडजोडीची मिटिंग असते आणि मग त्याच्यामध्ये काही टर्म्स अँड कंडिशन असतात. त्या माझ्या मी मांडल्या, त्यांनी त्या मान्य केल्या आणि मग मान्य केल्यानंतर मी म्हटलं आता चला एकदा तुमच्याशी साधू, संवाद साधू. आणि मग आज एक मिटिंग होणार आहे आणि हे सगळं करताना ते म्हणे अजित दादांशी, मी म्हटलं अजित दादा पवार हे तुमच्या अगोदर माझे मित्र आहे, त्यामुळे मी काही असा लय मोठा कार्यक्रम पेंडॉल देऊन मला काही प्रवेश करणे, माझं मी छोटा माणूस आहे, मला साध्या पद्धतीने मी फॉर्म भरील हीच माझी प्रवेश. लय जावा लवाजमा घेऊन जा, ते गळ्यात टाका, तो झेंडा फडकावा, हा शो मला छोटं तर हसू नका, माझ्या याच्यात नाहीये, मी तसं कधीच केलं नाही. शिवसेने जरी गेलो तर लई ते अनिलांनाच्या आग्रापोटी गेलो. आता मी तुमच्या रेट्यामुळे कधी बी जनता जनार्दन आहे आणि जनता जनार्दनाचा कौल जो होता की नाना काही करा, मग आपले व्यापारी असतील, अल्पसंख्याक असतील, आदिवासी असतील, दलित असतील, सगळ्यांची भावना होती की नाना काही करा पण आपण एकत्र व्हा, आपल्याला निधी आणायचा असेल, गाव लय मोठं झालेलं आहे आणि याला तुम्ही कमी पडाल. उद्या तरी तुम्ही आपला नगराध्यक्ष बसला, तुम्ही उपनगराध्यक्ष झाले तरी आपल्याला अडचणी येणार आहे. तेव्हा मी केवळ गावाचा विकास हाच दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून, कारण रस्ते बांधणं, गटार बांधणं ही डेव्हलपमेंट नाहीये. डेव्हलपमेंट हे काहीतरी नाविन्यपूर्ण या शहराला ज्याची गरज आहे. आपल्याकडे नाट्यगृह नाहीये, आपल्याकडे स्विमिंग पूल नाहीये, अनेक वार्डात आपल्या अभ्यासिका नाहीये, मोठं भव्य क्रीडांगण नाहीये, अजून आपली शिवसृष्टी आपली इथे साकारलेली नाहीये. अशा अनेक जे काही कामं राहिलेली ती जर कामं करायची असेल तर आपल्याला सत्तेबरोबर जाण्याशिवाय पर्याय नाहीये शांतीलालजी. म्हणून आज माझ्या मनातली घालमेल जी होती मी तुमच्या पुढे विशद केली. मी छातीवर दगड ठेवून मी तुमच्या सहकार्याने, पूर्वी सर तात्यांना माहिती आहे, निवडणूक विधानसभेची असेल आणि समोर जर घड्याळ निशाणी असेल तर मी कार्यकर्त्यांना सूचना करायचं, कोणीही मतदान दिवशी घड्याळ घालून यायचं नाही. हा माझा आचारसंहितेचा एक कलम असायचा.
त्याचं कारण असं होतं की सर तुम्ही आले मतदानला आणि मला टाइम बघायची वेळ आली तर सर म्हणजे नानाने मला घड्याळ खुणवलं बरं का. म्हणजे इतकं मी काटेकोरपणे माझं लक्ष असतं आणि मी त्या दिवशी मुद्दाम प्रत्येकाला घड्याळ घरी ठेवायला लावायचं आणि मग निवडणुकीत उभे राहा आणि मैत्री असेल मैत्री जपा, पण निवडणुकी संपे नंतर तुम्ही एका गळ्यात गळा घाला किंवा मतदानच्या दिवशी समोर आपला मित्र आहे पण त्याच्याशी बोलू नका, ही माझी कडक भूमिका असते सर. बरोबर 11-12 वाजले आणि मी ती पोस्ट अण्णाला पर्सनल मी सोडून दिली. त्यांनी मला सन्मानाने सांगितलं, नाना ठीक आहे तुम्ही जो निर्णय घ्या माझा तुमच्यावर. मी म्हटलं मला ना उद्धव ठाकरेबद्दल नाराजी ना अनिल अण्णाबद्दल नाराजी, नाराजी काहीच नाही. पण म्हटलं अण्णा मला गावाचा विकास बनवायचा आहे आणि मला एक शेवटची इनिंग मला लोकांच्या स्मरणात राहील अशी मला करायची असल्यामुळे मला जायचं आहे. त्यांनी मला सांगितलं नाना तुमचा निर्णय योग्य आहे. त्या ठिकाणी मी बी डबल माइंड झालो होतो मध्यंतरी. म्हटलं अण्णा तुम्ही जर त्याच वेळेस ऐकला असता तर आज ही वेळ माझ्यावरही नसती आली. कारण अनिल अण्णाला अजितदादांनी विधानसभेला अगोदर कॉल केला होता, 2 मिटिंग झाल्या पण अण्णांनी नाकारल्या. आता त्यांनी का नाकारल्यापेक्षा मी आता गावासाठी तुमच्या रेट्यामुळे आपण अजित पवार गट घड्याळ निशाणी हिच्यात आपण सगळे जाऊया. आता इथं भाजपचे आहे, आमचे कौस्तुभ तळेकर आहे, सगळ्या पक्षाचे आहे. परंतु जसं आम्ही पक्ष बाजूला ठेवून मदत करत असतो किंवा चव्हाण साहेब होते, तुमचे बीजेपीचे खासदार असायचे, आमचे अख्खे कुटुंब चव्हाण साहेबाबरोबर राहायचं काँग्रेसमध्ये असून बी. त्यामुळे पक्षापेक्षा माणूस आणि आपल्याला काय हवंय याच्यासाठी माझी तुम्हाला कळकळीची विनंती. आपल्याकडे आजही 25 नाही 26 नाही 52 आहे, डॉक्युमेंट झाले, सगळं झालं. पण माझी विनंती आपल्याला अशी राहील की आता या तडजोडीमध्ये जागा वाटपावर घोडा अडलं होतं. मी म्हटलं जरी आपण एक होतो पण तू माझ्या विचाराचे मला 15 लोक मला पाहिजेत आता. आणि शेवटी त्यांनी 15 नावाला सहमती दिली आणि मग मी होकार दिला. कारण शेवटी मी पण राजकारण करतो आणि त्यामध्ये हे असणं गरजेचं होतं. ते म्हणे नाना तुम्ही पक्ष देता हेच आमच्यासाठी लय मोठं आहे. मी म्हटलं आता 15 पेक्षा 26च आपले म्हणून त्या पद्धतीने आपण सामोरं जाऊ. माझी आपल्याला सगळ्यांना विनंती एवढीच राहील, मी घेतला निर्णय, आजही माझ्या मनात चिलबचिल आहे सर, परंतु विकासासाठी आणि पिंपळगावच्या जनतेच्या मनातलं पिंपळगाव, सुंदर पिंपळगाव, स्वच्छ पिंपळगाव हे पूर्ण करण्यासाठी हा निर्णय मी जाहीर करतो आणि आपण सर्वांनी त्याला साथ द्यावी एवढी माझी आग्रहाची विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र. बरोबर 12 वाजले आणि मी ती पोस्ट अण्णाला पर्सनल मी सोडून दिली. त्यांनी मला सन्मानाने सांगितलं, नाना ठीक आहे, तुम्ही जो निर्णय घ्या, माझा तुमच्यावर. मी म्हटलं मला ना उद्धव ठाकरेबद्दल नाराजी, ना अनिल अण्णाबद्दल नाराजी, नाराजी काहीच नाही. पण म्हटलं अण्णा मला गावाचा विकास बनवायचा आहे आणि मला एक शेवटची इनिंग मला लोकांच्या स्मरणात राहील अशी मला करायची असल्यामुळे मला जायचं आहे. त्यांनी मला सांगितलं नाना तुमचा निर्णय योग्य आहे. त्या ठिकाणी मी बी डबल माइंड झालो होतो मध्यंतरी. म्हटलं अण्णा तुम्ही जर त्याच वेळेस ऐकला असता तर ही वेळ माझ्यावरही नसती आली. कारण अनिल अण्णाला अजितदादांनी विधानसभेला अगोदर कॉल केला होता, 2 मिटिंग झाल्या, पण अण्णांनी नाकारल्या. आता त्यांनी का नाकारल्यापेक्षा मी आता गावासाठी तुमच्या रेट्यामुळे आपण अजित पवार गट घड्याळ निशाणी हिच्यात आपण सगळे जाऊया. आता इथं भाजपचे आहे, आमचे कौस्तुभ तळेकर आहे, सगळ्या पक्षाचे आहे. परंतु जसं आम्ही पक्ष बाजूला ठेवून मदत करत असतो, किंवा चव्हाण साहेब होते, तुमचे बीजेपीचे खासदार असायचे, आमचे अख्खं कुटुंब चव्हाण साहेबाबरोबर राहायचं काँग्रेसमध्ये असून बी. त्यामुळे पक्षापेक्षा माणूस आणि आपल्याला काय हवंय याच्यासाठी माझी तुम्हाला कळकळीची विनंती. आपल्याकडे आजही 25 नाही, 26 नाही, 52 आहे, डॉक्युमेंट झाले, सगळं झालं. पण माझी विनंती आपल्याला अशी राहील की आता या तडजोडीमध्ये जागा वाटपावर घोडा अडलं होतं. मी म्हटलं जरी आपण एक होतो, परंतु माझ्या विचाराचे मला 15 लोक मला पाहिजेत आता. आणि शेवटी त्यांनी 15 नावाला सहमती दिली आणि मग मी होकार दिला. कारण शेवटी मी पण राजकारण करतो आणि त्यामध्ये हे असणं गरजेचं होतं. ते म्हणे नाना तुम्ही पक्ष देता हेच आमच्यासाठी लय मोठं आहे. मी म्हटलं आता 15 पेक्षा 26च आपले, म्हणून त्या पद्धतीने आपण सामोरं जाऊ. माझी आपल्याला सगळ्यांना विनंती एवढीच राहील, मी घेतला निर्णय, आजही माझ्या मनात चिलबचिल आहे सर, परंतु विकासासाठी आणि पिंपळगावच्या जनतेच्या मनातलं पिंपळगाव, सुंदर पिंपळगाव, स्वच्छ पिंपळगाव हे पूर्ण करण्यासाठी हा निर्णय मी जाहीर करतो आणि आपण सर्वांनी त्याला साथ द्यावी एवढी माझी आग्रहाची विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.